Dhamngaon रेल्वे तालुक्यातील तळणी रेल्वे या ठिकाणी पोल क्रमांक सातशे सतरा ऑब्लिक सात जवळ छप्पन ते साठ वर्षाचा अनोळखी पुरुष जातीच्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. मंगरूळ दस्तगीर पोलिसांनी मृतदेहाची चौकशी केली असता कोणतेही कागदपत्र अथवा ओळखीचा पुरावा आढळून आला नाही. तीन दिवस वाट पाहिल्यानंतर सोमवारी या अनोळखी मृतदेहाच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांनी घेतली व स्वखर्चाने अनोळखी मृतदेहाचा अंत्यसंस्कार मंगरूळ दस्तगीर येथील स्मशानभूमीत पार पाडले. सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या मातोश्री फाउंडेशन या संस्थेचा मंगरूळ परिसरात सलग पाचव्यांदा बेवारस मृतदेहाचा अंत्यसंस्कार करण्याचा हा प्रसंग आहे. कोणत्याही परिसरात बेवारस मृतदेह आढळल्यास त्याची माहिती मातोश्री फाउंडेशनला द्यावी असे आवाहन मातोश्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमेश भुजाडणे यांनी केले आहे. मातोश्री फाउंडेशनने केलेले सामाजिक कार्य हे कौतुकास्पद असून पोलीस कर्मचाऱ्यांना मातोश्री फाउंडेशनचे उमेश भुजाडणे यांचे बेवारस मृतदेह प्रकरणी सतत सहकार्य होते. मातोश्री फाउंडेशन स्वखर्चाने बेवारस मृतदेहाचे अंत्यसंस्कार पार पाडतात. या कार्याने एक सामाजिक कार्य मातोश्री फाउंडेशनकडून होत आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांवरील बराचसा भार हा या निमित्ताने कमी होत आहे, असे मत पोलीस कर्मचारी संदीप पाटील यांनी व्यक्त केले. या अंत्यविधीला मातोश्री फाउंडेशनचे सदस्य, मंगरूळ दस्तगीर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamngaon railway.